नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे साधारणतः 2:30-3 वाजलेत. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. कोकणातला Ganeshotsav सध्या सुरू आहे आणि आज आहे मंडळी गौरी आगमन. तर आपल्याकडे म्हणजे आमच्या पट्ट्याला तरी विहिरीवर जाऊन तिकडे पूजा करून जो गौरीचा मुखवटा असतो त्याची पूजा वगैरे केली जाते. त्याच्यानंतर मग घरी येऊन गौरीला सजवलं जातं आणि संध्याकाळी छान अशी आरती आणि मग आता जागरण वगैरे सुरू होईल. आज पूर्ण रात्रभर, उद्या पूर्ण रात्रभर जागरण असणार आणि मग परवा विसर्जन असणार, असं सर्व आहे. आज म्हणजे आगमन, उद्या हौसा आणि परवा विसर्जन. तर चला चाललो आहे. आपल्या ॲक्च्युली वाडीची मिळून एकच गौराई आहे, तर वरच्या वाडीमध्ये आलो आहे. पाऊस जस्ट थांबला आहे. चला मंडळी, आलेला आहे विहिरीवरती. तर आता इथून गौरीचा जो मुखवटा असतो तर त्याची ॲक्च्युली पूजा करून घरी जाऊन मग गौराईला सजवलं जाईल. तर ही आपली ॲक्च्युली नवी बाव, नवी बाव म्हणजे नवीन विहीर, आमच्याकडे बाव म्हणतात. पाणी आहे का रे? भरपूर आहे.
हाय.
होय होय,
कट्ट्यापर्यंत. खालच्या कट्ट्यावर.
लय भारी. हो,
आगे आगे हवाला घेतो. नाही, तो वाजवतो.
काढणी पण गेलेत कोणाची तरी रे.
तोच घेऊन याला कोकेल.
एकदम स्वच्छ आहे रे पाणी. हे टाकलंय म्हणून बरं आहे.
पायावर पायावर.
रुपा दे, हाय कर, हाय हाय. हां, रुपा दे आज माहेरवासीन आले खास.
घासून घे पटकन.
आतमध्ये पान आहे.
असू दे, काढीन ती पाय.
इकडे पूजा करायची आहे.
अगं मग कुठलं उद्घाटनाला कुठलं
हेच पाणी पितात. हां, इकडे मधू काकी आहे आणि इकडे संदेशच्या मेसेज वहिनी,
चांगला काढ. पाणी पाहिजे तिकडे. हा इथं होतोय.
इकडे शंकर पार्वती.
ते तिकडे हो. ते लावलेलं कुठं? ते ते
सोनू पाय तू जरा चांगले.
ती पिंजर होती का गुलाल होता?
कुठली पिंजर.
पिंजर.
ती अगरबत्ती.
भिजव काकीने तर लागत
पाय पडा, पाय पडा.
तर ही हळद पिंज सालाला लाव धर ग.
कोणाला पाहिजे पाणी?
हम्म.
हा.
मी पण घेतलं ना.
त्यांना लाव सगळ्यांना.
झालं
मोठा लावला होता.
बेंजो पार्टी मग.
मग मोठा माणूस. चला पूजा झाले, आता गौरीला नेऊया घरी.
फोटो काढतो.
हा फोटो काढ, फोटो काढ.
हे पाऊस आला.
प्रसाद आहे, प्रसाद घ्या.
अरे पाऊस आला. पाऊस आहे की धुका आहे?
त्याला पण दे सकाळ.
पाऊस आहे.
हे बागी.
आकर बाला.
घे.
बाला आकर.
हा मग तिथंच बाबू काढायचा इथं.
ही नवी बावाची नंतर बांधण्यात आली. पहिली एकदम म्हणजे फक्त कातळ होता. आता बऱ्यापैकी पाणी आपल्याला मार्च एप्रिलपर्यंत असतं. मेमध्ये थोडं एकदम तळाला पाणी जातं, तोपर्यंत पाऊस येतो.
हे जा बाय.
आणि हा खालचा परिसर बघ कसा लगेच चवळीची बागच आहे. <clears throat> चवळी बाग इथे तिकडे इकडे इकडे. हे उंबराचं झाड आहे, भरपूर उंबर असतात उन्हाळ्यामध्ये. आणि या बाजूला इकडे आंबे फणस पण बरेच आहेत.
चला गवर आले. अच्छा वहिनी आलात काय तुम्ही पण? उशीर आलात.
हो हो. जा.
तर इकडे गणपती बाप्पा त्या बाजूला इकडे आता गवर राहील आजच्या दिवशी. संध्याकाळचे मंडळी 5:30 वाजलेत. तर आपण आलो आहे गावच्या मंदिरामध्ये. समोर बघताय ना, हे आई वाघजाई देवीचं मंदिर. यावर्षीच जीर्णोद्धार झाला आहे, नवीन बांधकाम आहे. तर संध्याकाळची वेळ होती, सर्व पोरं पण बसलेलो एकत्र. तर म्हटलेलं चला जाऊया मंदिरामध्ये, जाऊन दर्शन तरी घेऊया. तर इकडे जेव्हा मंदिराचं बांधकाम चालू होतं तेव्हा तात्पुरत्या स्वरूपात इकडे मूर्त्या ठेवलेल्या होत्या. आता मंदिरामध्ये स्थापना केलेली आहे. मेमध्ये जीर्णोद्धाराचा कार्यक्रम झाला. आई वाघजाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे मंडळी. तर या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. आई वाघजाई देवी, निनावी देवी, चवाटकरण देवी, चंडकाई देवी, इकडे मानाई देवी, तिकडे बाजीबावा आणि जुगाई देवी, असे हे 7 देवदेवता इथे आहेत. आणि त्याच्यानंतर भराडी देवीची मूर्ती आहे ना ती जंगलामध्ये आहे. अशा टोटल 7 बहिणी आणि एक बाजीबावा, असं हे 7 बहिणी आणि एक भाऊ मिळून आपलं हे आई वाघजाई देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर ॲक्च्युली खूप निसर्गरम्य आहे, कारण गावाच्या एकदम एका बाजूला हे मंदिर आहे आणि इथून पूर्ण जंगल परिसर आहे.
आल्हाद आहे तो.
हे बघा,
पाया कुठं होतं नेमकी तोडली ती? इथं होतं मूर्ती.
हे बघा समोर पावसाचं वातावरण आहे. समोर मला वाटतं तिकडे सूर्योदय असण्याचे चान्सेस आहेत अजून. तिकडे उजेड उजेड दिसतोय ना त्या पट्ट्याला. आणि या बाजूला इकडे चवई आहेत आणि बाकी हे जंगलपट्टा. या बाजूला इकडे देवळाचं पाणी आहे, इकडे काय वरच्या बाजूला बुरटी, इकडे काय पहिलींची वाडी, असे असे एरिया आहेत.
बुरटी पहिलींची वाडी.
आणि या बाजूला इकडे खाली आपण जातो ना तो दोन्ही वगैरे केळीचा पर्या वगैरे ह्याच्या पलीकडे, आणि आपलं गाव इकडे अजून आतमध्ये आहे असं.
आपली तिकडे पहिली घरं, आपली पहिली तिकडे घरं होती ना पहिली, आपली तिकडे वाडी होती.
हां, इकडे पहिल्यांदा होती काय? पहिल्यांची वाडी म्हणतात ती.
पहिलीच्या वाडीवर, पहिलीच्या वाडीवर.
हां, म्हणजे भरपूर जुने.
ती आपली होती घरं.
आज पंजोबांचे आहे ना, पंजोबाचे पंजोबा, म्हणजे 200 वर्षापूर्वी वगैरे आपलं गाव जे ॲक्च्युअल होतं ते इकडे पलीकडे होतं.
नाही ना, पंजोबाच्या पंजोबा.
चला मंडळी, मंदिरात मस्त दर्शन झालं, आता घरी चाललो आहे. पाऊस आहे ना, येऊन जाऊन येऊन जाऊन आहे बघा. हे गलीला पाणी कधी थांबतच नाही, एक 5-10 मिनटं गेला गेला करतो, परत मोठा पाऊस येतो. चला मंडळी, मगाशी गौराईला आपण आणलं आहे, आता गौराईला सर्व सजवत आहेत. त्याच्यामध्येच गावच्या मंदिरामध्ये जाणं झालं, तिकडे पण दर्शन घेतलेलं आणि आता घरात आलो आहे, जरा फ्रेश वगैरे होतो, मग आरतीला जाऊया. आरती वगैरे झाली की आज जागरण पण असणार आहे, कारण गौराईचं आगमन म्हटलं की पूर्ण रात्रभर जागरण असतं. आज जागरण, उद्या होशे, उद्या परत जागरण होईल, परवा विसर्जन होईल, असे सगळी धमाल चालू असते. शेवटचे आता 2-3 दिवस गणपती बाप्पाचे.
चला मंडळी, मगाशी आरती वगैरे छान प्रकारे झाले आणि त्याच्यानंतर आता जेवण वगैरे आवरलं आहे. आज गौरी आल्यात तर रात्रभर जागर असणार. जागर म्हणजे एकतर जाकरी डान्स असतो, नाहीतर मग भजन वगैरे म्हटलं जातं. तर आपल्या इथे जरा पब्लिक यावर्षी कमी आहे, तर भजनच म्हटलं जाईल. आणि त्याच्यानंतर मग जेवढं जमेल तेवढं 2-3 वाजेपर्यंत भजन म्हटलं जाईल. त्याच्यानंतर मग घरी येऊ.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
ठविता महापुण्य राशी.
तया ठविता महापुण्य राशी.
तया ठविता महापुण्य राशी.
तया ठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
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 पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज महादेव बली.
पंढरीनाथ राजदेवी बजरंग राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम.
राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम.
राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. पातालो जाणी सुख झाले ओ साधणे, रूप पातालो जाणी सुख झाले ओ साधणे. रूप पातालो जाणी सुख झाले ओ साधणे, रूप पातालो जाणी सुख झाले ओ साधणे. सुंदराच ध्यान उभा विटेवरी, सुंदराचे ध्यान उभा विटेवरी, कनकटेवरी ठेवणिया, कनकटेवरी ठेवणिया. तुळशी हार गळा गाठ पितांबर, तुळशी हार गळा गाठ पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, मकरा कुंडले गणपतीच्या वाणी, मकरा कुंडले गणपतीच्या वाणी. कंठी कौस्तुभ विराजितो, कंठी कौस्तुभ विराजितो,
रात्रीचा मंडळी 1:30 वाजलाय, घराकडे आलो आहे. भजन वगैरे बराच वेळ झाला, त्याच्यानंतर थोडा नाश्ता वगैरे होता आणि आता घराकडे आलेला आहे सर्वजण. तर पाऊस भरपूर आहे ॲक्च्युली आज. बाहेर बघताय का, दिसणार नाही आता रात्रीचा, पण पाऊस भरपूर पडतोय. हा बघा.
आणि या पावसासोबत वारा पण तेवढाच आहे, त्यामुळं मग जास्त वेळ काय आम्ही थांबलो नाही. भजन वगैरे केलं, नाश्ता केला आणि आता सर्वजण घरी आलो आहे. तर आज मंडळी आगमन झालं आहे, उद्या हौस आणि परवा विसर्जन असेल. तर आपले व्हिडिओ थोड्या उशीर आले त्या वर्षी, कारण घराची घरभरणी होती आणि त्याच्यामुळे एक धावपळ होती. पण होप सो गावाकडच्या या Ganeshotsav च्या व्हिडिओची जी सिरीज आहे त्याचा तुम्ही एन्जॉय घेत असाल. तर चला मंडळी, आजच्यापुरता तरी इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.